हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत मायग्रेन याविषयी. मायग्रेन हा असा आजार आहे की याचे रुग्ण खूप आढळतात आणि जगामध्ये 15 ते 16% रुग्ण या मायग्रेनचे आहेत आणि स्त्रियांमध्ये पुरुषांपेक्षा हा आजार जास्त प्रमाणात आढळतो. 60% स्त्रियांना हा आजार आढळतो आणि स्त्रियांना विशेषतः मासिक पाळीमध्ये किंवा मासिक पाळीच्या आधी हा त्रास जास्त होताना दिसतो. आता मायग्रेनमध्ये होतं काय की एका बाजूला दुखायला सुरुवात होते, डोक्याच्या कुठल्याही एका बाजूला दुखणं सुरू होतं आणि ते वेदना खूप असतात आणि त्या वेदना सकाळपासून सुरू होतात. दिवस जसा जसा पुढे जाईल तशा तशा त्या वेदना वाढत जातात. थ्रॉम्बिंग पेन म्हणतात त्याला. तर वेदना असह्य असतात आणि रुग्णाच्या डेली ॲक्टिव्हिटी ज्या आहेत त्या हॅम्पर होतात त्यांनी, म्हणजे त्याला डेली ॲक्टिव्हिटी तो रुग्ण करू शकत नाही, अस्वस्थ होतो, चिडचिड होते. लहान मुलांचा गलकासुद्धा घरात सहन होत नाही, लाईट सहन होत नाही. त्यामुळे अंधाऱ्या खोलीमध्ये एकांतामध्ये हे रुग्ण पडून राहतात. त्यांना एकांत हवासा वाटतो, अंधार हवावासा वाटतो. हा वेदना सुरू झाल्यावर काही तासांसाठी सुद्धा असू शकतात किंवा 2-3 दिवससुद्धा हा मायग्रेनचा त्रास होऊ शकतो. हा मायग्रेनचा त्रास सतत नसतो. वर्षभरामध्ये कधी आठवड्याच्या अंतराने, कधी महिन्याच्या अंतराने सुद्धा हा त्रास होऊ शकतो आणि मायग्रेनचा त्रास कोणत्याही वयातल्या व्यक्तीला होऊ शकतो. आता हा जो मायग्रेन आहे तो मायग्रेनचा अटॅक येण्याच्या आधी काही रुग्णांना काही लक्षणं दिसू शकतात. पूर्वलक्षणं आहेत ती, पण ती सगळ्यांमध्ये सारखीच दिसतील असं नाही. वेगवेगळ्या रुग्णांमध्ये वेगवेगळी लक्षणं दिसू शकतात. त्यामध्ये वॉमिटिंग आहे, मळमळ आहे, त्यानंतर कॉन्स्टिपेशन आहे, अस्वस्थता आहे, नंतर थकवा येऊ शकतो, डोळ्यासमोर ब्राईट स्पॉट्स दिसू शकतात, सतत काहीतरी खाण्याची इच्छा होते, मूड स्विंग्स होतात आणि कमी दिसायला लागतं. ही मायग्रेनची पूर्वलक्षणं. प्रत्येक रुग्णामध्ये सगळी लक्षणं दिसणार नाहीत. काही काही रुग्णांमध्ये काही काही लक्षणं दिसू शकतात आणि प्रत्येकामध्ये ही लक्षणं दिसतील असं नाही. प्रत्येकामध्ये वेगवेगळी लक्षणं दिसू शकतात. आता याची कारणं काय आहेत बरं? याचं कारण सांगितलं जातं अनुवंशिकता. म्हणजे घरात कोणाला, फॅमिलीमध्ये कोणाला आधी आजार असेल तर तो मुलांमध्ये, मुलींमध्ये तो आजार येऊ शकतो.
शिवाय स्त्रियांमध्ये कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स, गर्भनिरोधक गोळ्यांचा अतिवापर हे कारण याचं आहे. शिवाय अतिविचार, दडपलेल्या भावना, म्हणजे एखादी व्यक्ती सतत विचार करत असेल एक आणि कोणाशी व्यक्त होत नसेल, एकलकोंडी राहत असेल किंवा कोणा सगळ्यांपासून दूर राहत असेल, अशा व्यक्तीमध्ये भावना दडपल्या जातात आणि मग हा मायग्रेनचा त्रास सुरू होतो. म्हणून व्यक्त झालं पाहिजे. डिप्रेशन हे एक कारण आहे. चिंता, सतत चिंता करणं हे सुद्धा याचं मायग्रेनचं एक कारण आहे. आणि शोक करणं, कुठल्याही गोष्टीबद्दल सतत शोक करत राहणं हे सुद्धा मायग्रेनचं कारण आहे. नंतर जागरण करणं, विनाकारण रात्री 2 वाजता झोपणं, 3 वाजता झोपणं, सकाळी उशिरा उठणं, म्हणजे झोपेच्या वेळा प्रॉपर नसणं, उपवास करणं किंवा खूप वेळपर्यंत उपाशी राहणं, जेवण वेळच्या वेळी न करणं ही सुद्धा याची कारणं आहेत. आणि हवामानातील बदल हे सुद्धा मायग्रेनचं एक कारण आहे. कर्कश आवाज, या आवाजाने सुद्धा पेशंटला त्रास होतो. त्यानंतर काही शारीरिक आजार असतील त्यामध्ये सुद्धा हे मायग्रेनचा त्रास आपल्याला दिसू शकतो. त्यामध्ये लिव्हरचे आजार आहेत, अपस्मार या आजारामध्ये सुद्धा मायग्रेनचा त्रास होऊ शकतो. काही हृदयाचे आजार आणि रक्तवाहिन्यांचे आजार यामध्ये हा मायग्रेनचा त्रास दिसू शकतो. आता यावर उपाय काय आहे? आयुर्वेदाच्या दृष्टीने विचार करायचा झाला तर यामध्ये पंचकर्माचा विचार करता येईल आणि त्यामध्ये नस्य आणि विरेचन ह्या दोन गोष्टी करता येतील. सोबतच शिरोबस्ती आणि शिरोधारा ह्या दोन्ही गोष्टी करता येतील, पण आयुर्वेद तज्ज्ञांकडूनच हे करावं लागेल. त्यानंतर योगाचा विचार करायचा झाला तर त्यामध्ये बालासन आहे, अधोमुख श्वानासन करता येईल, त्यानंतर मार्जारी आसन करता येईल, सेतुबंधासन करता येईल, शवासन करता येईल आणि प्राणायामसुद्धा लाभदायक ठरतात. आणि ओंकार जप याने मन शांत होईल आणि मेडिटेशन खूप उपयोगी ठरेल. मी योगाचे क्लास घेते, माझ्याकडे मायग्रेनचे रुग्ण येतात, योगाभ्यास करून रुग्ण ठीक झालेले आहेत. त्यामुळे योगाभ्यास, प्राणायाम आणि मेडिटेशन याचा खूप चांगला उपयोग होतो हे मी जरूर सांगेन. आणि छंद जोपासले पाहिजेत, आपली मनस्थिती चांगली ठेवली पाहिजेत. छंद जोपासल्यामुळे काय होतं की आपण सतत विचार करत बसत नाही, त्या छंदामध्ये आपलं मन रमतं. गाणे ऐकणं असेल, पुस्तक वाचणं असेल, बागकाम असेल, हे करायला पाहिजे. शिवाय मित्रांमध्ये रमलं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे, सतत कुढत बसायचं नाही. मनात काही विचार असतील तर ते आपण दुसऱ्यांना सांगितले पाहिजेत. काही प्रश्न असतील त्यावर सोल्युशन निघेल. आणि मग सतत ताणाताणामुळे काय होतं, हे मायग्रेनचे त्रास होतात. म्हणून ताण दूर करणं खूप गरजेचं आहे. माझा ताणतणावाचा एक व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. शिवाय आपलं लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करायचं आहे.
लाईफस्टाईल डिसिजेस यावर सुद्धा एक माझा व्हिडिओ आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? त्यामध्ये आपल्या झोपेच्या वेळा व्यवस्थित करायच्या, जेवणाच्या वेळा त्या पाळायच्या, म्हणजे रात्री 8 तास आपली झोप शांत होईल असं बघायचं. प्रॉपर वेळेमध्ये झोपायचं आहे, म्हणजे संध्याकाळी रात्री 10 ते 11ला तुम्ही झोपलात तर सकाळी 6-7ला तुम्ही उठू शकाल, या वेळामध्ये झोपायचं आहे. शिवाय जेवणाच्या वेळा पाळायच्या आहेत, वेळच्या वेळी जेवायचं आहे आणि घरातलंच अन्न खायचं आहे, सात्विक अन्न खायचं आहे. खूप तेल, खूप मसाले, तिखट हे टाळायचं आहे. हॉटेलिंग टाळायचं आहे. बाहेरचं घरी आणून खायचं नाही. फास्ट फूड, जंक फूडसुद्धा टाळायचं आहे आणि उपवास करायचे नाहीत आणि खूप उशिरा जेवायचं नाही. वेळा पाळायच्या म्हणजेच खूप उशिरा जेवायचं नाही आणि आपलं मन शांत कसं राहील हे बघायचं. एवढ्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर निश्चित तुम्हाला हा मायग्रेनचा त्रास जो आहे या त्रासातून तुमची सुटका होईल आणि फायदा होतो म्हणजे होतोच. तुम्ही डाएट फॉलो करा व्यवस्थित आणि व्यायामामध्ये तुम्हाला आणखी सांगता येईल, वॉकिंग करता येईल आणि तुम्हाला स्विमिंगसुद्धा करता येईल. सतत काही शरीराच्या काहीतरी ॲक्टिव्हिटी करत राहा. एका जागेवर बसून राहणं मुळीच योग्य नाही, आजाराला आमंत्रण देणंच आहे ते. त्यामुळे सतत ॲक्टिव्ह राहा, कामात राहा, योगाभ्यास करा, प्राणायाम करा, मेडिटेशन करा, डाएट चांगलं ठेवा आणि डॉक्टरांनी जे तुम्हाला मेडिसिन दिलेलं आहे ते मेडिसिन वेळच्या वेळी खा. मेडिसिन घेतलं पाहिजे, डॉक्टरांनी सांगितले त्या वेळात ते मेडिसिन घ्या. डॉक्टरांशी सतत संपर्कात राहा आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवा. या सगळ्या गोष्टी जर केल्या तर निश्चित म्हणजे निश्चित मायग्रेन कमी होतो. त्यामुळे जरूर ह्या गोष्टी फॉलो करा आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.